हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आता छोटासा व्हिडिओ तयार करायचा म्हटलं कशासाठी, तर थोड्याच वेळापूर्वी आपण लाईव्ह घेतली होती पनीरची भाजी कशी करायची ती. ते जे जे लाईव्हला आले होते त्यांनी तर सर्वांनी बघितली आज पनीरची भाजी कशी करायची. वहिनीनं साध्या सोप्या पद्धतीत करून झालं, टेस्टी पनीरची भाजी झाली आहे. तर कशी झाली बघायचंच आहे. तर कोणी कोणी लाईव्हला नसेल त्यांनी ती लाईव्ह नक्की बघा. आपल्या चॅनलवर अपलोड केला तो व्हिडिओ, मोठा चाळीस मिनिटाचा व्हिडिओ आहे. तर ती कशी करायची पनीरची भाजी मस्तपैकी तयार करून झाली आहे. तर पनीरची भाजी बघा आता ही तयार केली स्पेशल ताट. हे बघा पनीरची भाजी तयार झाली टेस्टी. तर आता ज्यांनी केली त्यासनीच विचारूया कशी काय झाली शोभा पनीरची भाजी.
लय भारी झाली. आता तुम्ही खाऊन सांगा की मग कळतंय काय ते.
तर चला मी पण खाऊन बघतो कशी काय पनीरची भाजी. तर हे बघा आता पनीरची भाजी खायची चालली आहे, बघूया कशा टेस्ट. मस्तच बघा पनीरची भाजी ताट तयार केले वहिनीने मस्तपैकी, मस्तच झालंय पनीरची भाजी. रोज करत जा. तर श्रावण महिन्यात हॉटेलमध्ये मग दोनशे अडीचशे रुपये जाते. आपलं थोडक्यात आपली पनीरची भाजी शिकून घ्या. लाईव्ह लाईव्ह शिकवली वहिनीने आज पनीरची भाजी करायला. तर अशी ही पनीरची भाजी मस्तच झाली आहे. चला कशी झाली बघा असेल, कारण लाईव्हला आम्ही जेवण जेवण केलं नव्हतं, नुसती तयार केली होती, चपात्या तयार झाल्या नव्हत्या. तर वहिनीने परत चपात्या तयार केला, कांदा कापून घेतला मस्तपैकी. मस्तपैकी आता जेवण तयार झालं हॉटेलगतच. हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा आपलं घरातच पनीरची भाजी करून खायची.
हो, आणि असं आपलं सगळं मसाला असते ते घरच्या घरी, त्याच्यामुळे खूप छान आणि टेस्टी लागते आणि चटणी पण आपली घरची असते.
तर काय काय मसाले वापरले ते कांदा, टमाटे, कोथिंबीर, लसूण.
पनीरची भाजी नुसती म्हणायला अवघड आहे पण करायला सोपी आहे का नाही?
हम्म पनीर म्हणजे हॉटेलमध्ये पनीरची भाजी म्हणजे काय विशेष असते असं वाटतं, पण आपण घरात सुद्धा करून खाऊ शकतो.
हो.
त्यासाठीच म्हटलं आज लाईव्हच घ्यायची आणि करून दाखवायची. थोडी चुक चुक चुकली पण थोडी मध्येच, पण तीच पण ॲडजस्ट करून कशी काय तयार केली. तर तो म्हणजे तळताना काय तर झालं होतं की <laughs>
चुकली कुठं? नाही चुकली. काय झालं होतं?
तर थोडी तळताना मिस्टेक झाली थोडीशीच, ते लगेच ॲडजस्ट केली.
हा.
तर ती काय मिस्टेक झाली ते बघण्यासाठी ते लाईव्ह तुम्हाला बघायला लागेल थोड्या वेळापूर्वाची.
हा, कोण?
ज्याने ज्याने बघितलं लाईव्हला होतं ती,
भैया.
तर ती
मंगळवारी त्याला हिंडत घेऊन. कुठं बोलायला.
तर कशी काय झाली ती लाईव्हला जे जे होते लोक त्यांनी ती पाहिलीच आहे. ज्याने बघितलं नसेल तो व्हिडिओ बघा. एवढा छोटासा व्हिडिओ आता आम्ही जेवून घेतो, कारण जेवत जेवत लय बोलायचं नसतं, त्यासाठी व्हिडिओ इथंच थांबवतो. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा. केरळमधील महाराष्ट्रातील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ पाहण्यासाठी, कॉमेडी व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व काही एकाच चॅनलवर मिळतंय. तर लाईक करा ह्या व्हिडिओला, शेअर करा आणि नवीन कोणाचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. तर ओके, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर्वांचे, शुभरात्री, गुड नाईट.